आपल्याला माहिती आहे का, आपल्या भारताला इंग्रजांकडून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. मात्र आपल्या गोवा नावाच्या राज्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी तब्बल एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकसष्ट ह्या दिवसाची वाट बघावी लागली. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल पंधरा वर्षांनी गोव्याला स्वातंत्र्य मिळालं. त्याचं कारण म्हणजे गोव्यावरती इंग्रजांचं नाही तर पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि पोर्तुगीज गोव्यावरचं आपलं राज्य सोडायला कोणत्याही परिस्थितीमध्ये तयार नव्हते. भारतीय लष्कराने शांततापूर्व सांगितल्यानंतरही ते ऐकलं नाही. त्यानंतर सशस्त्र म्हणजे लढाईच्या मार्गाचा वापर करून शेवटी साडेचार वर्षांचं पोर्तुगीजांची गोव्यावरची राजवट संपुष्टात आणून भारताने गोव्यावरती विजय मिळवला. त्यामुळेच त्या ऑपरेशनला नाव देण्यात आलं ऑपरेशन विजय आणि गोवा हा भारताचा अविभाज्य भाग झाला. त्यामुळे आपण हा गोवा मुक्ती दिवस आज एकोणावीस डिसेंबर रोजी साजरा करतो. तर गोवा मुक्ती दिनाच्या आपल्या सर्वांना आपल्या आशा परिवर्तनाची ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.